हॅलो फ्रेंड्स, आज मी एकदम जबरदस्त चमचमीत अंडा सोयाबीनची वेगळीच recipe बनविणार आहे. मी स्नेहा Village Foodies आपले मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अपलोड केलेल्या रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळत राहणार. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी मोठ्या साईजचे शंभर ग्रामच्या जवळपास soya chunks घेतलेले आहे. तुम्ही मिनी soya chunks सुद्धा वापरू शकता. सोया चंक्सला दहा ते पंधरा मिनिट पर्यंत कोमट पाण्यात भिजत ठेवायचे आहे. तर बघा फ्रेंड्स, दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. वडी छान अशी भिजलेली आहे आणि सॉफ्ट सुद्धा झालेली आहे. तर आता मी वडीमधले सगळे पाणी निथारून घेत आहे. वडीमधला सगळं पाणी निथारून घेतल्यामुळे जे पण आपण मसाले वापरणार आहोत ते सगळे मसाले वडीमध्ये छान असे मुरून जाणार. तर अशा प्रकारे सगळ्या वड्याचे पाणी मी निथारून घेतलेले आहे. आता आपण ह्यांचं मॅरिनेशन करून घेऊया. तर त्याकरिता सर्वात आधी मी अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ, थोडेसे ब्लॅक पेपर पावडर हे ऑप्शनल आहे. इथे मी तीन अंडी घेतलेली आहे. तुम्ही आणखी एक अंडी सुद्धा ऍड करून घेऊ शकता. आता एक एक करून सगळी अंडी फोडून घ्यायची आहे. सगळी अंडी फोडून झालेली आहे. तर आता ह्या सगळ्यांना छान असे मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे चम्मचच्या हेल्पनी किंवा हाताने सुद्धा सगळ्या मसाल्यांना मस्तपैकी मिसळून घ्यायचे आहे. अंड्यांना सुद्धा मस्तपैकी मिक्स करून घेतलेले आहे. तर सगळे मसाले आणि अंडे सुद्धा सोयाबीन मध्ये छान असे मिक्स झालेले आहे. तर आता ह्यांना पाच मिनिट झाकून ठेवूयात, म्हणजे मसाले छान सोयाबीन मध्ये मुरून जाणार. तर आता आपण एक मसाला रेडी करून घेऊयात. एक मोठा चम्मच धने घ्यायचे आहे. त्यानंतर तीन ते चार लाल मिरची, एक चम्मच जिरा ह्यांना छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. हे थंडे झाले की जार मध्ये टाकून ह्यांना ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर बघा फ्रेंड्स, अशा प्रकारे मी ग्राइंड करून घेतलेले आहे. हा मसाला आपल्याला दरभरा ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर हा मसाला बनून पूर्णपणे रेडी आहे. तर आता आपण सोयाबीन वडीला फ्राय करून घेऊयात. गॅसवर कढई ठेवून ह्यात एक चम्मच तेल टाकून घ्यायचे आहे. तेल गरम झालेले आहे. तर आता ह्यात मॅरिनेट केलेले सोयाबीन टाकून घ्यायचे आहे. सोयाबीनला आपल्याला तीन ते चार मिनिट पर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. ह्यांना फ्राय करत्या वेळेस गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. सोयाबीन अशा प्रकारे छान फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय करत्या वेळेस असे परतून घ्यायचे आहे, नाहीतर हे जळून जाणार. जसे जसे आपण फ्राय करत जाणार तसे अंडे ह्यांना छान चिटकणार आणि मस्त कोटिंग होऊन जाणार. तर बघा फ्रेंड्स, सोयाबीन छान असे फ्राय झालेले आहे. तुम्ही बघू शकता ह्यांचा कलर मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आपण ह्यात जे अंडे टाकले होते ते पण मस्तपैकी चिटकलेले आहेत. कढईमध्ये दोन चम्मच तेल घ्यायचे आहे. तेल गरम झाले की ह्यात दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहे. आपण ह्यात खडे गरम मसाले सुद्धा टाकून घेऊ शकतो. कांद्यांना छान परतून घ्यायचे आहे.
आता आपल्याला एक चम्मच आलं लसूणचे पेस्ट टाकून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ह्या वेळेस आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे आलं लसूण छान शिजून जाणार. आता ह्यात एक मीडियम साईजच्या कापलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मी टोमॅटोला लांब लांब असे कापून घेतलेले आहे. टोमॅटोला सुद्धा छान असे परतून घ्यायचे आहे. आपण जो मसाला बनविलेला होता तो मसाला एक चम्मच ह्यामध्ये आता टाकून घ्यायचा आहे. दीड चम्मच लाल तिखट पावडर. तर फ्रेंड्स, ही भाजी थोडीशी तिखटच छान वाटते म्हणून मी दीड चम्मच तिखट टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकून घेऊ शकता. अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चमचा मीठ, मीठ आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायचे आहे. अर्धा चम्मच हळद. सगळ्या मसाल्यांना मस्तपैकी परतून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनिट पर्यंत मसाल्यांना लो फ्लेमवर शिजवून घेऊयात. एक चम्मच कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथी टाकल्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. तर आता आपण ह्यात फ्राय केलेली सोयाबीन टाकून घेऊयात. सगळ्या मसाल्यांना सोयाबीन मध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. लो गॅस फ्लेमवरती मस्तपैकी परतून दोन ते तीन मिनिट पर्यंत झाकून शिजवून घेऊयात, म्हणजे पूर्ण मसाले सोयाबीन मध्ये लागून जाणार. तर आता ह्यामध्ये एक कप बॉईल केलेले पाणी टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जर जास्ती ग्रेव्ही ठेवायची असेल तर तुम्ही जास्ती पाणी सुद्धा टाकू शकता. आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती पंधरा ते सतरा मिनिट पर्यंत झाकून शिजवून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, पंधरा ते सतरा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता सोयाबीन वडी छान अशी फुलली आहे. पूर्ण मसाल्यांचा फ्लेवर सुद्धा सोयाबीन वडीमध्ये लागलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. बघत आहात ना फ्रेंड्स, किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि हे बनविणे सुद्धा किती सोपे आहे. रोज रोज एकच भाजी खाऊन कंटाळले असाल तर एकदा तरी ही अंडा सोयाबीनची भाजी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडणार. तर बघा फ्रेंड्स, रेडी आहे सुपर टेस्टी अंडा सोयाबीनची एकदम नवीन युनिक recipe. तर बघितले ना तुम्ही बनविण्याची पद्धत किती सोपी आहे, खायला सुद्धा हे खूप चविष्ट असे लागते. बघूनच किती सुंदर अट्रॅक्टिव्ह असे वाटत आहे ना. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन आहात तर ही recipe तुम्हाला खूपच जास्ती आवडणार. व्हेजिटेरियन लोक जे अंडे खातात त्यांना सुद्धा ही recipe खूप जास्ती आवडणार. बनविण्याची पद्धत जितकी सोपी आहे खायला तेवढेच टेस्टी वाटतं. आपण ह्या भाजीला पोळी, नान किंवा भातासोबत पण खाऊ शकतो. खूप डिलिशियस वाटते ही भाजी. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने अंडा सोयाबीनची भाजी बनवून बघा आणि एन्जॉय करा. Recipe पसंत आल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. पुन्हा भेटूयात एक नवीन डिलिशियस युनिक recipe सोबत. तेव्हापर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye, take care.